मॅट क्रमांक 1 वरती हर्षवर्धन पाटील मुंबई शहर रेड, दिलीप सांगले नांदेड ब्ल्यू. Sagar Raut Solapur red, Akash Dapte Dhule blue, Vishal Patil Thane शहर रेड, आकाश सावंत सांगली ब्ल्यू, Sushant Pawle Satara red, Rohit Magar Mumbai उपनगर ब्ल्यू. पहलवान तयार रहा. संपलेल्या कुस्तीमध्ये निलेश अहिल्यानगर विजयी. हर्षवर्धन पाटील, दिलीप. चालू कुस्तीनंतर मॅट.